मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेप्रमाणे काल अठरा नोव्हेंबर रोजी प्रचाराची सांगता करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपापल्या मतदारसंघामध्ये मतदारांना मतदान करता येणार आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, काल सर्वच उमेदवारांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेप्रमाणे आपल्या प्रचाराची सांगता केलेली आहे. मित्रांनो, सर्वच मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपापल्या मतदारसंघामध्ये मतदारांना मतदान करता येणार आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, अटीतटीच्या लढती होण्याची विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शक्यता व्यक्त होत आहे.